दरवर्षीप्रमाणे यंदाही बेळगाव शहरातील शहापूरमध्ये रमजानच्या पवित्र महिन्यानिमित्त इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. या पार्टीत हिंदू मुस्लिम ऐक्याचं दर्शन पाहायला मिळालं. नवी गल्ली शहापूर येथील मेजवानीत विविध धर्मातील लोक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दरम्यान महादेव पाटील, नेताजी जाधव आणि इतर मान्यवरांनी आवर्जून उपस्थित राहून हिंदू मुस्लिम एकात्मतेचा संदेश दिला. यावेळी शहापूर पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक सिम्मांनी आणि त्यांचे सहकारी यांच्या उपस्थितीने याला सामाजिक महत्त्व प्राप्त झाले आहे. कार्यक्रमाच्या आयोजनामुळे शहापूरमध्ये धार्मिक सौहार्द आणि ऐक्याचं प्रतीक निर्माण झालेलं दिसून आलं.
नवी गल्ली शहापूर यांच्या वतीनं आज इफ्तार पार्टीचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. या परिसरातील नवी गल्ली असो, गणेशपूर गल्ली असो, नाथपे सर्कल असो, भारतनगर असो, या ठिकाणची पंचमंडळीला निमंत्रित करून एक प्रकारचं हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक आजच्या दिवशी या ठिकाणी प्रतिबिंबित होत आहे. आणि त्या अनुषंगानं इथले मुस्लिम बांधव इथल्या साऱ्या हिंदू बांधवांना पंचमंडळींना आमंत्रित करतात आणि या इफ्तार पार्टीचं आयोजन करतात आणि एक सलोखा निर्माण करतात. हिंदू मुस्लिम हा सलोखा त्या ठिकाणी निर्माण होतोय. गेली अनेक वर्ष झाली या भागातील हिंदूंचे सण असोत किंवा मुस्लिमांचे सण असोत, प्रत्येक वेळी हिंदू इथल्या मुस्लिम पंचांना इथल्या ते यंग कमिटीला बोलवून त्यांचा सन्मान करतात आणि रमजानमध्ये मुस्लिम बांधव इथल्या साऱ्या हिंदूंच्या पंचांना या ठिकाणी बोलवतात, आमंत्रित करतात आणि त्यांचा सन्मान करतात आणि एक प्रकारचं शांततेचं प्रतीक या ठिकाणी प्रतिबिंबित होत आहे. आणि साऱ्या मिळून आपण या ठिकाणी त्यांची इफ्तार पार्टीला आमची उपस्थिती राहते आणि या साऱ्यांचा आपण एकत्रितपणानं या ठिकाणी सौहार्द होतोय.
कित्येक वर्ष आता मी मी स्वतः एक दोन तीन वर्ष झाली हा कार्यक्रम ईद इफ्तार पार्टीचं आयोजन करतात. नवी गल्ली जामिया मस्जिद जमात त्याला मी उपस्थित राहतो. या उपस्थितीला आल्यानंतर असं वाटतंय की आपण खरोखर भारत देशात राहतो आणि अशा भारत देशात राहतो की ज्याचं भारताच्या बाहेर जे गुणगान गायलं जाते की विविधतेने नटलेला जो देश आहे हा देश आहे भारत. ह्या भारताबद्दल बाहेर फार बोलतात. थोडा भारतात आज राजकारणामुळे थोडं मागं पुढे चाललंय, तरी पण नवी गल्लीत जी लोक राहतात, खासबाग असू दे, नवी गल्ली असू दे, आपलं भारतनगर असू दे, त्यामधील जे लोक आहेत या गल्लीतून या एरियातून एक असा स्वच्छ मेसेज भारताला जायला पाहिजे. प्रत्येक गल्लीला, प्रत्येक राज्याला आणि प्रत्येक देशातल्या समाजात सगळ्यांना पोहोचायला पाहिजे की देशात आपण भारतात राहतो असं एकजुटीनं राहायला पाहिजे, त्याला म्हणतात एकजूट. आता थोड्या वेळापूर्वी नेताजी भाऊंनी भाषणात आपल्याला सांगितलं की गणपती ज्या वेळेला मिरवणूक निघते त्यावेळी मुस्लिम समाजातले पंच लोक थांबतात आणि ती मिरवणूक व्यवस्थितपणे मस्जिदीच्या समोरून पार करतात. हा पार करण्याचा उद्देश हाच असतो की तुम्ही जी गणपतीची मिरवणूक घेऊन येता त्या गणपतीच्या मिरवणुकीला आम्ही पण तुमच्या सोबत आहोत. आणि आज जी इफ्तार पार्टी आयोजन केलेली आहे त्या इफ्तार पार्टीमध्ये महादेव पाटील असतील, सतीश पाटील असतील, नेताजी भाऊ असतील, बाकोजी साहेब असतील, फार असे संजय.